नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. आज मी तुमच्यासमोर माझे काही अनुभव मांडत आहे. हा व्हिडिओ खरं करण्यासाठी मी बराच विचार केला की हा व्हिडिओ करावा का नाही करावा, कारण मी ह्या विवाह केंद्र चालवत असताना ह्या 12 वर्षांमध्ये अनेक अनुभव घेतलेले आहेत. बऱ्याच लोकांसोबत मी भेटलेलो आहे, त्यांचे मी असंख्य अनुभव आजपर्यंत ऐकलेले आहेत. मी स्वतः काही अनुभव पाहिलेले आहेत आणि मी आजपर्यंत अनेक चांगले वाईट अनुभव घेतलेले आहेत. तर मला खरंच आज हा व्हिडिओ मी केला ना, तर कुठंतरी मला एक शेअर करावं वाटलं की माणसांचं जे काही आजचा स्वभाव आहे ना, तो कुठंतरी चुकतोय असं मला वाटतंय आणि हा स्वभाव आपण कुठंतरी बदलायला हवा. या विचारामुळेच आज जे काही पै पाहुणे आहेत, नातेवाईक आहेत, ते लग्नामध्ये आज कुणाच्या मधी पडणं झालेले आहेत. तर एक म्हण आहे, ती म्हण अशी आहे ना की जोपर्यंत माणसाचा हात आहे ना दगडाखाली असतो ना, तोपर्यंत माणूस तो दगडाखालचा हात काढण्यासाठी सगळ्यांना मदत मागत असतो की माझा हात दगडाखालून काढा, मला मदत करा. आणि ज्या वेळेस त्या माणसाचा हात दगडाखालून निघतो ना, तोच माणूस त्याच हाताने सर्वांना टाटा करतो. आणि ह्याच वाक्यावरती संपूर्ण स्टोरी आहे. विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला जर का हा व्हिडिओ पटला तर तुमचाही जो काय अनुभव असेल, तुम्हालाही आयुष्यात अनेक अनुभव आलेले असतील, तर तुम्हीही तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मला तुमचाही अनुभव ऐकायला नक्कीच आवडेल. हे जे शिवराज मराठा विवाह केंद्र आहे ते मी स्वतः 2013 साली गणेश चतुर्थी दिवशी सुरू केलं. अतिशय लहान जागेमध्ये आणि शून्यापासून मी सुरुवात केलेली आहे. सुरुवात करताना मला अनेक अडचणी आल्या, अनेक मी अनुभव बघितले आणि आत्ता कुठंतरी ह्या गोष्टीला थोडंसं यश येतंय. बरीच लग्न सुद्धा आत्ता आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून जमत आहेत. पण कुठलाही व्यवसाय करताना सुरुवातीला तुम्हाला अनेक अडचणी येत असतात. पण हे विवाह केंद्र चालवत असताना मला सर्वात महत्त्वाचा सपोर्ट मिळाला तो म्हणजे माझ्या कुटुंबियाकडून. कारण मी कुटुंबामध्ये सर्वात लहान आहे. माझ्यावरती कुटुंबाची अशी आर्थिक जबाबदारी कोणतीही नव्हती किंवा मीच पैसे कमवून आणले पाहिजेत आणि ते पैसे मी घरी दिले पाहिजेत आणि त्याच्यावरच घर चालते, तर अशी आर्थिक परिस्थिती एवढी बेताशी नसल्यामुळे मला कुटुंबाकडून आर्थिक कधी जास्त भार असा आला नाही. त्यामुळे माझ्या स्वतःवरती कधी आर्थिक जबाबदारी अशी जास्त त्या वयामध्ये पडली नाही. माझं वय 21 असताना मी हे विवाह केंद्र सुरू केलेलं आहे. लहान वय असल्याचा फायदा मला हा झाला की अनेक वडीलधारी लोक यायची आणि ते त्यांचा अनुभव मला शेअर करत बसायचे आणि ते कितीतरी अनुभव मला फुकट लोकांच्याकडून ऐकायला मिळाले आणि त्यातून मी स्वतः चांगल्या पद्धतीनं घडत गेलो आणि बरेच अनुभव मी हा व्यवसाय करताना मी स्वतः सुद्धा अनुभवले. फक्त मला काही गोष्टींचे जी म्हण मी तुम्हाला सांगितलं ना, जे वाक्य सांगितलं ना, त्या वाक्याच्या अनुसरून मला या गोष्टीमध्ये माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करणार आहे. विवाह केंद्राचं काम करत असताना मला आजपर्यंत अनेक अनुभव आले. मी जे काय ऑब्झर्व केलं ना, ते ह्या गोष्टीतून मी तुम्हाला सांगत आहे. आधीच्या काळात जी लग्न व्हायची ना, ते आपल्या नातेवाईकांकडून, पाहुण्यांकडून किंवा कुटुंबामध्ये असे काही प्रमुख लोक असायची की त्यांना लग्न जुळवायचा छंद असायचा आणि त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट असायची की मुलगा किंवा मुलगी जर का वयात आलेले आहेत की पटदिशी त्या मुलीच्या पालकाला, मुलाच्या पालकाला गाठायचं आणि एखादं चांगलं स्थळ सुचवायचं आणि स्वतः पुढाकार घेऊन त्यांचं लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करायचा. अशा पद्धतीमध्ये आधीची लग्न ही होत होती. आधीच्या काळात संसार देखील चांगल्या पद्धतीमध्ये टिकले. संसार मी टिकले म्हणतोय कारण कसं आहे, संसार हा टिकवायचा का न टिकवायचा हे त्या संपूर्ण त्या दोघांवरती डिपेंड असतं. आधीच्या काळातही त्या दोघांच्या फॅमिलीमध्ये भांडणं होत होती, वादविवाद व्हायचे, कारण मतभेद हे प्रत्येक कुटुंबामध्ये असतातच. पण त्या दोघांनी संसाराचा गाडा हा पुढे चालवला, कॉम्प्रोमाइज केले, ॲडजस्टमेंट केले, आहे त्या परिस्थितीला तोंड दिले, झगडत राहिले, पण संसार टिकवले. आधीच्या काळात घटस्फोट हा शब्द तुम्हाला ऐकायला मिळत नव्हता, पण आत्ता मुलगा मुलगी दोघंही इंडिपेंडंट झालेले आहेत आणि त्यामुळं फ्रीडम हा भरपूर मिळालेला आहे. स्वतंत्रता हा मुलीला मुलाला दोघांनाही भरपूर प्रमाणात मिळालेली आहे. दोघंही आज आर्थिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे सक्षम आहेत आणि त्यामुळं आज कोणाला कोणाची गरज पडत नाहीये. त्यामुळे ॲडजस्टमेंट आजच्या काळात करताना सहसा कोणी दिसत नाहीये. थोडे जरी काही गोष्टी झाल्या की हे प्रकरण लगेच डिवोर्सपर्यंत जाते. जर खरोखर जेन्युइन कारण असेल तर डिवोर्स घेण्यामध्ये काहीच गैर नाहीये. जर का छोट्या मोठ्या कारणासाठी आपण घटस्फोट घेत असू तर कुठंतरी ती गोष्ट चुकीची आहे असं मी म्हणेन. आणि आत्ता लग्न जुळवण्यामध्ये माणसं सहसा कोणाच्याही मधी पडत नाहीयेत, त्यालाही कारणीभूत माणसंच आहेत. पण माणसांचा स्वभाव असा आहे ना की एखाद्यामुळे जर का एखादी गोष्ट चांगली झाली ना, ते सहसा कोणाला सांगत नाहीत किंवा सांगू वाटत नाहीत. पण एखाद्या माणसामुळे जर का एखादी गोष्ट वाईट झाली ना, तर त्या माणसाला मात्र आयुष्यभर टोमणे मारत राहतात. प्रत्येक गोष्टीमध्ये त्या माणसाला धरून ठेवतात. सर्व पाहुण्यांमध्ये, मित्रमंडळींमध्ये लोकांना सांगतात की ह्या माणसामुळे माझं असं असं वाईट झालं. आणि हेच लग्नाच्या बाबतीत सुद्धा आजच्या काळात झालं की लग्न जर का एखाद्याने जुळवलं पुढाकार घेऊन आणि त्यांचा संसार जर का चांगला टिकला तर काय तुम्ही त्या माणसाला बाबा तेवढ्या पुरतं म्हणता की बाबा हा आमचं लग्न ह्यांच्यामुळे झालं, पण त्या माणसाला काय तुम्ही वारंवार फोन करता का, किंवा चांगलं झालं म्हणून काय त्याला तुम्ही काय मोठे असे गिफ्ट दिले, किंवा त्याला असं काही तुमचं असं काय मोठं तुम्ही त्याचं कौतुक करता का, तर नाहीत करत. फार कमी लोक असतील की जे काहीतरी त्या माणसासाठी आयुष्यभर त्या माणसाचे ते लक्षात ठेवत असतील, जाण ठेवत असतील किंवा ह्या माणसामुळे आज आपण एकत्र आलेलो आहे. पण जर का एखाद्या माणसाने पुढाकार घेऊन लग्न जुळवलं आणि त्यांच्या संसारामध्ये जर का काही प्रॉब्लेम झाले, तो मुलगा किंवा मुलगी जर का व्यवस्थित नाहीत निघाले, त्यांच्यामध्ये भांडणं झाली ना, तर मात्र माणसं त्या पाहुण्याला सर्वात पहिलं बोलवतात, त्यांच्या प्रत्येक मीटिंगमध्ये त्या माणसाला पुढे घेतात. आणि कित्येक तरी उदाहरणं मी पाहिलेली आहेत की माणसांनी आयुष्यभरासाठी त्या व्यक्तीसोबत संबंध तोडलेले आहेत.
आता चुकी कोणाची आहे? त्या मुला मुलीच्या मध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल. एखाद्याने जर का मुद्दामून लग्न जुळण्यामध्ये काहीतरी माहिती असून सुद्धा जाणून बुजून जर का तसं केलं असेल तर गोष्ट ठीक आहे. पण एखाद्याने जर का चांगल्या हेतूने जर का केला असेल आणि संसार जर का नसला टिकेल तर तुम्ही त्या माणसाला एवढ्या टोकावरती दोषी धरणं कुठंतरी चुकीचं आहे असं मला वाटतंय. आणि या कारणामुळे आज माणसं मध्ये पडत नाहीयेत. माझा जो आज वैयक्तिक अनुभव आहे ना, मी या 12 वर्षांमध्ये घेतलेला आहे, तो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच लोकांच्या संपर्कात मी या विवाह केंद्राच्या माध्यमातून आलेलो आहे आणि त्यातून माझे काय अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. आधी मी सहसा लोकांच्याकडून ऐकतो की सर, लग्न जुळल्यानंतर आम्ही फी देतो, आमची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे, आम्ही आत्तापर्यंत 10-10, 20-20 हजार रुपये घालवलेले आहेत. काही लोकांनी अक्षरशः लाखो रुपये एजंट लोकांना दिलेले आहेत, काही विवाह संस्थांना दिलेले आहेत आणि काही बरेच जण फसवणुकीचे निघालेले आहेत. म्हणजे त्यांनी अक्षरशः यांचे फोन सुद्धा उचललेले नाही आहेत, फोन बंद केलेले आहेत. आणि काही विवाह संस्था तर पूर्णपणे 100% फेकच होत्या, म्हणजे त्या विवाह संस्थाच नव्हत्या आणि अशा ठिकाणी यांनी ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले आणि फसले गेलेले आहेत. आणि काही एजंट लोक असे होते की ज्यांनी त्यांच्याकडून पैसे घेतले आणि परत ते फरार झाले. तर अशा लोकांकडून ते फसले गेलेले आहेत. ते फसले गेल्याचं सर्वात प्रमुख कारण काय आहे? झटपट लग्न झालं पाहिजे. कारण हे आमिष दाखवतात की हा चला तुमचं लग्न 2 दिवसात होईल, 4 दिवसात होईल, मुलगी तयार आहे, लगेच पैसे भरा, आम्ही उद्याच तुमच्या घरी येतो. किंवा तो एजंट पण काहीतरी आमिष दाखवतो, उद्याच तुम्हाला मुलीच्या घरी घेऊन जातो. असे काहीतरी झटपट लग्न होण्याच्या गोष्टींमुळं माणसांनी पैसे दिलेले आहेत. लग्नाची 100% गॅरंटी काही लोक देतात आणि त्या गॅरंटीमुळे माणसं पैसे भरतात आणि फसतात. मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की लग्नाची गॅरंटी ह्याच्यामध्ये कोणीही देऊ शकत नाही. कारण लग्न ही काही एखादी वस्तू नाहीये की बाबा आपण एखादी वस्तू बनवली आहे की ही वस्तू तुम्ही फेका, ही वस्तू फुटणार नाही. वस्तूंची गॅरंटी देता येते. लग्न ही कोणा एका व्यक्तीच्या हातात गोष्ट नाहीये की कोणताही एक व्यक्ती सांगू शकतो की हा हे लग्न मी एवढ्या दिवसात जुळू शकतो. कारण लग्नामध्ये इमोशन्स आहेत, भावना आहेत, दोघांचे विचार आहेत, दोन्ही कुटुंबांचे विचार आहेत, अनेक लोक यामध्ये इन्व्हॉल्व असतात. लग्नामध्ये सर्वात पहिलं येतं म्हणजे एकमेकाची पसंती झाली पाहिजे, दोघांचे गुण पत्रिका जर का बघत असाल तर दोघांचे गुण जुळले पाहिजेत, दोघांचे विचार जुळले पाहिजेत, कुटुंबियांचे नातेसंबंध जुळले पाहिजेत. जे जे तुम्हाला रिक्वायरमेंट आहे ते लोक बघतात आणि त्या गोष्टी जुळल्या तर लग्नही होते. त्यामुळे कोणता एक माणूस असा नाही की त्याला आवडले म्हणून लग्न झाले असं नाहीये. लग्नामध्ये अनेक माणसं इन्व्हॉल्व असतात आणि ते प्रत्येकाचे वैयक्तिक निर्णय आहेत. लग्न ही अशी गोष्ट आहे की कुठला एक माणूस असा निर्णय घेऊ शकत नाही की हा चला मला योग्य वाटले तुम्ही पुढे जावा, अशी आज परिस्थिती राहिली नाहीये. या विवाह केंद्राच्या माध्यमातून अनेक लोक माझ्यापर्यंत आजपर्यंत आली, ते मलाही म्हणतात की सर मी तुम्हाला 50,000 रुपये देतो, 1 लाख रुपये देतो, तुम्ही मुलीकडच्यांना पैसे द्या, आमचं लग्न जुळवा, अजून काय असेल तर पैसे देऊन लग्न जुळवू. पण आत्ताची परिस्थिती अशी अजिबात नाही. आम्ही स्वतः कुणालाही गॅरंटी देत नाही की आमच्याकडे तुम्ही नावनोंदणी फी भरल्यानंतर तुमचं लग्न अमुक दिवसात होईल किंवा तमुक दिवसात होईल, असं अजिबात आम्ही सांगत नाही. मात्र 100% प्रयत्न आम्ही ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्या गोष्टीनुसार 100% तुम्हाला आमच्याकडची जी काही सेवा आहे ती मात्र मिळते आणि त्याची हमी मात्र आम्ही देतो.
पण एक अनुभव मी असा तुम्हाला सांगू इच्छितो की या विवाह केंद्राच्या माध्यमातून माझ्याकडे अशी लोक आली की जे म्हणले की सर, अहो आम्ही ह्या माणसाला 25,000 रुपये दिले, ह्या माणसाला 50,000 दिले, कोणाला 10,000 रुपये दिले आणि त्यांनी आम्हाला अक्षरशः फसवलं. आम्ही तुम्हाला 50,000 देऊ, लाखभर रुपये देऊ, तुम्ही सांगाल तेवढे पैसे देऊ, पण काही करून आमचं लग्न जुळवा. आम्हाला प्रचंड घाई आहे, गडबड आहे, मुलाची आई कुठंतरी ॲडमिट आहे, मुलाच्या वडिलांना बीपीचा त्रास झाला आहे, आजी ॲडमिट आहे, आजी म्हणते की माझ्या डोळ्यादेखत लग्न व्हावं. असे प्रत्येकाचे काही ना काहीतरी विविध प्रॉब्लेम्स असतात, अडचणी आहेत लोकांच्या समोर असणाऱ्या, आणि या अडचणी सत्य पण आहेत, असं नाही की म्हणत मी खोटं आहेत. पण माणसाचा जो स्वभाव आहे ना, दगडाखाली हात मी म्हणलं ना, जोपर्यंत त्याला वाटतं ना की आपलं लग्न होत नाही तोपर्यंत काही करायचं, माणसांच्या मागे लागा, पाहुण्यांच्या मागे लागा, सगळ्यांच्या मागे लागा आणि आपलं काम करून घ्या. आणि ह्यात काही गैर असा आहे मी म्हणत नाही, पण माझा अनुभव असा आहे ना की ज्यावेळेस मी सुरुवात करत होतो ना त्यावेळेस मी लोकांच्याकडून अशी फी अशी घेत नव्हतो, कारण माझ्याकडे तेवढा स्टाफ नव्हता. मी कॉलेज करत करत ही गोष्ट करत होतो, माझ्याकडे सहकारी नव्हते असे काही, मी एकटाच काम करत होतो. त्यामुळे अशी कित्येक तरी लोकं आली की जी म्हणले की सर आम्ही तुम्हाला अमुक अमुक पैसे देऊ, फक्त तुम्ही लग्न जुळवा, काही करून लग्न जुळल्या जुळल्या आम्ही तुम्हाला ते पैसे आणून देतो. पण ते पैसे देणार आहेत मी म्हणून त्यांचं लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न केला का, तर अजिबात नाही. माझी घरची आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी आहे, त्यांनी पैसे देणार म्हणून मी त्यांचं काम केलं का, तर अजिबात नाही केलं. लग्न जुळवण्यासाठी आम्ही त्यांना भरपूर स्थळ दाखवले, असं नाही की एकच स्थळ दाखवले आणि लग्न जुळवले. पण आणि मी सगळ्यांसाठीच प्रयत्न, जे जी लोकं यायचे ना सगळ्यांसाठी प्रयत्न करत होतो. त्यातून काही जणांची लग्न जुळली, त्यातले जे माझे अनुभव आहेत ना ते मी तुम्हाला सांगतो. एक गृहस्थ आले होते, ते म्हणले सर मी 4 वर्ष झाली बघतोय, एवढे आजपर्यंत पैसे घालवले, अक्षरशः 1.5-2 लाख रुपये घालवलेले आहेत, मी तुम्हाला एवढी एवढी फी देतो, काहीही करून लग्न जुळवा, सुरुवातीलाच फी देतो. मी त्यांना म्हणलं सर माझ्याकडे काही तेवढी तुमच्यासाठी दाखवण्या एवढी स्थळं नाही आहेत, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला मला फी नका देऊ. ते म्हणले सर लग्न तुम्ही जुळवा, लग्न जुळवले की मी तुम्हाला फी देतो. म्हणलं ठीक आहे सर, आपण करूया प्रयत्न. शेवटी मी त्यांना काही करून अपेक्षा बदलायला आवडतं, त्यांच्या अपेक्षा खूप जास्त होत्या, अशीच मुलगी पाहिजे, तशीच मुलगी पाहिजे. त्यांना म्हणलं सर कुठंतरी अपेक्षा बदला, अपेक्षा बदलल्या तर तुमचं लग्न लवकर होण्यास तुम्हाला मदत होईल, कुठंतरी ॲडजस्टमेंट करा. मग त्यांनी ॲडजस्टमेंटची तयारी दाखवली आणि दैवकृपेने त्यांचं लग्न पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये लग्न आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून जुळलं. लग्न जुळल्यानंतर त्यांनी आम्हाला लग्नाचं निमंत्रण दिलं, मी त्या लग्नाला गेलो, त्यांच्यासोबत बोललो, अतिशय चांगल्या पद्धतीनं तो विवाह झाला. आणि विवाहामध्ये त्यांनी मला पाकिटसुद्धा दिलं. पाकिट दिल्यानंतर मी ते पाकिट ऑफिसमध्ये आलो, देवाच्या समोर पाकिट ठेवलं आणि ते पाकिट मी थोड्या वेळाने उघडलं. पाकिट उघडल्यानंतर अक्षरशः त्यामध्ये 501 रुपये होते. आणि त्यांनी मला मात्र सांगताना खूप मोठ्या मोठ्या अमाऊंट सांगितल्या होत्या, कारण ते फसलेच गेलेले होते 25-25, 50-50 हजाराला. त्यांचा मुलगाही चांगले पैसे कमवत होता, मुलगीकडचे सुद्धा चांगले पैसे कमवत होते, दोन्ही फॅमिलीज वेल सेटल होत्या. पण दगडाखालनं हात त्यांचा निसटला, त्यांचं काम झालं, त्यांनी आम्हाला 500 रुपयात टाटा केला, म्हणजे असं मी लिटरली म्हणेन. ते जे मी पाकिट आहे ना, ते पाकिट मी उघडलं आणि बघितल्यानंतर एवढं वाईट वाटलं ना की अरे आपण एवढं धडपड केली लग्न जुळवायला आणि आपलं इनाम आहे तर हा 501 रुपये आहे. शेवटी प्रत्येक रक्कमचा आम्ही त्याचा गोष्टीचा मी स्वीकार केला आणि ते पैसे मी घेऊन काही मुक्या प्राण्यांना मी खाऊ दिले. त्याच्यानंतर एक असेच मुलाचं स्थळ होतं की त्यांचंही लग्न कित्येक वर्ष जुळत नव्हतं. त्यांनी स्वतः लग्न होईल का नाही गॅरंटी वाटत नव्हती. त्यांनीही म्हणले होते की सर लग्न जुळवा. लग्न जुळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि ते लग्न जुळलं. लग्न जुळल्यानंतर लग्नाला आम्हाला बोलवलं. लग्नामध्ये फक्त शाल आणि श्रीफळ दिलं आणि माघारी पाठवलं. एकही रुपया त्यांनी दिला नाही. त्यांना परत फोन केला, देतो देतो म्हणले, 2-3 महिने परत पैसे काही दिले नाहीत. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट अशी झाली की ते फक्त लग्न जुळेपर्यंत एवढं क्रिटिकल ते लग्न जुळणं होतं. लग्न जुळेपर्यंत अक्षरशः सर तुम्हाला चेक देऊ का, हे करू का, म्हणलं नाही सर लग्न होऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. लग्न होईपर्यंत रोज दिवसा 2 दिवसाला ऑफिसमध्ये येणं, ह्या मुलीकडे त्यांना फोन करा, ह्यांना फोन करा, त्यांना फोन करा, असं करा तसं करा. नशिबाने एवढं चांगलं त्यांना स्थळ मिळालं मुलीचं, लग्न झालं. त्यांनी एवढं गोष्ट मला वाईट वाटली की त्यांनी अक्षरशः आम्हाला लग्नाचं निमंत्रण सुद्धा दिलं नाही. आणि आधी एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो, पैसे पण सोडा, पण रोज ऑफिसला यायचे, सर काही करा, हे करा, ह्यांना फोन करा, त्यांना फोन करा. ज्या मुलीसोबत लग्न ठरलं त्यांच्यासाठी पण कितीतरी वेळा मी फोन केले, फॉलोअप घेतला, पण त्यांना लग्न ठरलेलं आहे आणि ह्या दिवशी लग्नाला या याचं निमंत्रणही त्यांनी मला दिलेलं नाही. पण मी तेही केलं, पण ते मला पैसे देतो म्हणले होते. म्हणलं माणसाची नक्की नीतिमत्ता कुठपर्यंत पाहतात ते बघावं. मी ऑफिसमधून त्यांना फोन करायला सांगितला. त्यावेळेस माझ्याकडे एक मुलगी कामाला आलेली होती. त्यांना म्हटलं मॅडम तेवढा फोन करा त्यांना. त्यांना फोन लावला की सर असं असं ऑफिसमधून बोलतोय, तुम्ही म्हणला होता की लग्न जुळल्यानंतर फी देतो, तुम्ही काय लग्न जुळलेलं सांगितलं नाही. म्हणले हो तेवढी फी आता ऊसतोड चालू आहे, ऊसतोड झाली की मी एक आठवडाभर देतो, तुम्हाला आत्ता काही वेळ मिळत नाही यायला. म्हणजे ठीक आहे सर, मी तुम्हाला 8 दिवसांनी फोन करतो. 8 दिवस वाट बघितली, त्यांचा काही फोन आला नाही. 10व्या दिवशी मी स्वतः त्यांना फोन केला की काय म्हणताय सर, काय चाललंय, तुम्ही येणार आहात ऑफिसला भेटायला? हो म्हणले सर, आत्ता वेळ मिळत नाही आहे, 15 एक दिवस काही फोन करू नका, 15 दिवसांनी मी जमलं तर येतो ऑफिसला, जरा ऊसतोड चालू आहे, माणसं काही मिळणं झालेत, मी येतो. 15 दिवसांनी परत फोन केला, त्यांनी परत कारणं दिली. त्यानंतर मी त्यांना काही फोन केला नाही आणि तो माणूसही आज तागायत आपल्या ऑफिसला आलेला नाही. आणि असेच मी 4 ते 5 अनुभव त्या 3-4 महिन्यांमध्ये पाहिले आणि मी स्वतः शून्य झालो की काय माणसांची नीतिमत्ता आहे की माणसांना काम होईपर्यंत एवढं गोड बोलतात, सतत फोन करतात, सतत ऑफिसला भेटायला येतात आणि काम झाल्यानंतर मात्र आपली किंमत कवडी मोलाची पण राहत नाही. म्हणजे लिटरली मी जे तुम्हाला वाक्य सांगितलं ना, त्यांचा हात जोपर्यंत दगडाखाली होता, म्हणजे जोपर्यंत लग्न होत नव्हतं तोपर्यंत त्यांना आमची किंमत होती की या या सर, हे करा ते करा. आणि एकदा काय लग्न झालं, लग्न ठरलं की त्यांनी आम्हाला टाटा केला त्या हाताने, म्हणजे त्यांनी आम्हाला सोडून दिलं की चला आता तुमची गरज संपलेली आहे, तुम्ही जावा. पण त्याच दिवशी मी ठरवलं, शांत बसलो, विचार केला की आपण ह्या माणसांच्या भरोश्यावरती राहू नाही शकत. कुठंतरी आपण आपला वेळ देतोय. माझ्याकडे स्टाफसुद्धा त्यावेळेस आला होता. हे मला लग्न जुळल्या पैसे देणार आणि त्यावरती मी माझ्या स्टाफचा पगार देणार. मलाही कुठंतरी माझं आयुष्य आहे, मलाही कुठंतरी घर चालवायचे आहे, माझाही घर खर्च आहे, मलाही कुठंतरी सेटल व्हायचं आहे. आणि मी काय 100% समाजसेवा करावी एवढंही मी काय मोठ्या फॅमिलीतनं नाही की बाबा चला मला भरपूर गडगंज आहे सगळं आणि आपण आता निवांत माणसांच्या समाजसेवेसाठी आयुष्य घालवावं अशी परिस्थिती नाही. मी ह्या व्यवसाय म्हणून ही गोष्ट करतोय आणि त्यातून समाजसेवाही करतोय की लोकांची आपण फसवणूक नाही करायची. जी काय आहे, जे काय आपण सांगतोय ते मात्र 100% आपण करत राहायचं. आपली नीतिमत्ता चांगली ठेवायची आणि आपण काम करत राहायचं. त्या दिवसापासून ठरवलं ठराविक आपण फी घेणे आणि त्या फीमध्ये जे काय मुदत आपण देतो त्या मुदतीपर्यंत लोकांना चांगली आपण सुविधा जेवढी देता येईल तेवढी सुविधा देत राहणे. आणि आज आपल्याकडं बराचसा स्टाफ आहे, ऑफिससुद्धा वाढलेले आहेत. आणि लग्न जुळल्यानंतर आजही अनेक माणसं येतात की सर तुम्ही काहीही करून लग्न जुळवा, आम्हाला खूप अर्जंट आहे, खूप घाई आहे, आम्ही तुम्हाला एवढे पैसे देऊ तेवढे पैसे देऊ. आम्ही एकही रुपया कोणाचं घेत नाही. आपल्या नियमावलीमध्ये सुद्धा आम्ही लिहिलेलं आहे की आपल्या इथे विवाह केंद्राच्या माध्यमातून लग्न जुळल्यानंतर आम्ही कोणाकडूनही देणगी स्वीकारत नाही किंवा आम्ही कोणाला फोन करून मागतही नाही. जी काही आपली फी आहे ती आपण नावनोंदणी करताना सुरुवातीलाच आपण घेतो. पण मला आता हे फीची गोष्ट झाली, ह्या गोष्टी झाल्या, पण वाईट या गोष्टीचं वाटतंय की त्यातूनही आपण माणसांच्या आपल्या आमच्या अपेक्षा काय असते, आपल्याकडून जी लग्न जुळत आहेत ना त्या जुळलेल्या लग्नांच्या आपण ॲटलिस्ट फोटो शेअर करतो, व्हॉट्सअपला असेल, सोशल मीडियावरती असेल, आपण फोटो शेअर करतो बाबा हे लग्न आपल्याकडून जुळलेलं आहे, ज्या माध्यमातून आम्हालाही व्यवसायासाठी मदत होते बाबा ह्यांच्याकडून लग्न जुळतात का नाही असा माणसांना प्रश्न असतो की त्यांचे आम्ही मुला मुलींचे फोटो लग्नातले आम्ही टाकतो. आणि मला मुळात सर्वच लग्नाला अटेंड राहायला नाही जमत कामामुळे याच्यामुळे. पण सध्या काय असे अनुभव आले की ज्यांचे लग्न आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून जुळलेले आहेत त्यांचे आपण फोटो टाकल्यानंतर लिटरली त्यांच्यासाठी आपण बरेचसेच प्रयत्न सुद्धा केले होते. लग्न जुळेपर्यंत लोक खूप मागं लागतात आणि त्यांच्याकडून आम्ही पैसेही नाहीत मागितले. जस्ट फोटो माणसांचे शेअर केला सोशल मीडियाला तर त्यांचे वारंवार फोन येत आहेत की सर तेवढा आमचा फोटो डिलीट करा. मग त्यांना लाज वाटते की आमच्या विवाह केंद्रातून लग्न जुळलंय हेही नातेवाईकांना सांगायची लाज वाटते. अक्षरशः वाईट वाटलं की लग्न जुळेपर्यंत माणसं अक्षरशः सर घरी या, तुम्ही जेवायला या, जेवायला नेतो, इकडे या, चहा सांगू का, कॉफी सांगू का, मला सर लग्न जुळलं की तुम्हाला हे करतो ते करतो. आणि फक्त आम्ही कुणाकडून काही अपेक्षा पण नाही ठेवत, कारण आम्ही ते मोहच नाही घेतला की तुम्ही आम्हाला पैसे द्यावेत आणि म्हणून आम्ही त्या पैशाच्या मोहापायी एखाद्याला खोटी तुमची माहिती द्यावी किंवा एखाद्याच्या गळ्यात एखादा स्थळ मागावं, ही गोष्ट होऊ नये म्हणून आम्ही लग्न जुळल्या कोणाकडून पैसे घेत नाही. ज्याच्यासाठी जे स्थळ योग्य आहे, ज्यांच्या जशा अपेक्षा आहेत तशी स्थळं आम्ही एकमेकाला पाठवत राहतो. आणि शेवटी निर्णय कोणतं स्थळ योग्य आहे घ्यायचा हा संपूर्ण त्या दोघांवरती डिपेंड आहे, दोन्ही कुटुंबावरती डिपेंड राहतं. पण साधा एक फोटो जरी शेअर करायचा म्हटला तरी काही लोकांना आज एवढे मोठे प्रॉब्लेम होत आहेत, लाज वाटते या गोष्टींची. खरंच त्या गोष्टीचं मला एवढं वाईट वाटलं आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की कितीतरी आज विवाह केंद्र आहेत, त्यांच्याकडे माणसं पैसे भरतात, फसतात, एजंट लोकांकडे पैसे भरतात, फसतात. आणि कितीतरी अशी विवाह केंद्र आहेत की सुरुवातीला असंख्य फी घेतात. आपली फीही त्या कम्पॅरेटिव्हली फार नॉमिनल आहे. सुरुवातीला 10-10, 15-15, 20-20 हजार काही विवाह केंद्र फी घेतात, 50-50 हजार सुद्धा विवाह केंद्र काही फी घेणार आहेत सुरुवातीलाच. आणि त्यानंतर लग्न जुळल्यानंतर मी तर ऐकले की काही असे विवाह केंद्र आहेत किंवा एजंट लोक आहेत की त्या मुलीकडून 1 तोळा, मुलाकडून 1 तोळा लग्नामध्ये घेतात. लग्नामध्ये त्यांचा सेपरेट स्टॉल लावतात की ह्या ह्या विवाह केंद्राच्या माध्यमातून लग्न जुळलेलं आहे, फ्लेक्स लावतात. पण काही जण लग्न जुळल्यानंतर ठराविक अमाऊंट, मोठी अमाऊंट घेतात मुलाकडून, मुलीकडून. पण आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून आपण ना कुठली अमाऊंट घेत आहे लग्न जुळल्यानंतर एक्स्ट्रा, किंवा कुठलं सोनं मागत आहे. फक्त आमची एकच इच्छा असते की बाबा तुमचं लग्न आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून जुळलेलं आहे, फक्त तो फोटो आम्हाला शेअर करायचा आहे. पण लोकांना त्याही गोष्टीची आज अडचण येत आहे. तर खरंच ही गोष्ट कुठंतरी मला खटकली की माणसांचं ही मानसिकता कुठंतरी चुकीची आहे की लग्न होईपर्यंत अक्षरशः मागं लागतात की सर लग्न जुळवण्यासाठी हे करा, ते करा, मी हे करू, ते करू. पण खरंच प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. काही माणसं चांगली आहेत, पण वाईटच अनुभव मला जास्त आलेले आहेत. की असो, मी एक ठरवलेलं आहे की ज्याचा जसा स्वभाव आहे तो आपापल्या स्वभावानुसार वागत असतो, राहत असतो. आमचं एकच काम आहे की आपण प्रामाणिकपणे काम करत राहणे, आपल्याकडे जो व्यक्ती आलेला आहे त्यांच्या जशा अपेक्षा आहेत तशी एकमेकाला स्थळ सुचवत राहणे आणि आपण जे आपलं काम आहे ते मात्र 100% आपण काम करत राहणे. कसल्याही अपेक्षा आम्ही कोणाकडून ठेवत नाही. आणि त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोण लग्नाफाटे असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या विवाह केंद्राचं नाव सुचवू शकता. त्यामुळे तुमचेही जर का काय असे अनुभव असतील की काम होईपर्यंत माणसं कशा पद्धतीत गोड बोलतात आणि काम झाल्यानंतर मात्र तुमच्याकडे लक्षही देत नाहीत, तर तुम्ही नक्कीच ते कमेंट करा. त्या कमेंट वाचायला मला नक्कीच आवडतील. धन्यवाद. जय शिवराय.